आपण इथे वैरागडला कृष्णप्रिया गोवंश गोसंवर्धन गोशाळाला भेट द्यायला आलो आहे. कालच आमच्या आद्य गोरक्षक छत्रपती shivajimaharaj संस्थानचे श्री संजयजी शर्मा यांच्या चमूने इथे 2 कंटेनर गोवंश पकडले. म्हणजे जवळजवळ त्या गोवंशाची संख्या 56 होती. चला आपण ते गोवंश पाहायला जाऊ. हीच ती कृष्णप्रिया गोशाळा वैरागडची.
हां.
थोडा मोठा आहे रे बा.
असे एकंदर जवळजवळ 56 गोवंश या पूर्ण, आणि हे सर्व प्राणी कटाई करण्यासाठी हैदराबादला जात होते, पण आमच्या गोरक्षक दलाने हे सर्व पकडलेत. आणि इथे कृष्णप्रियाचे
हे गिर आहे, हे गिर आहे.
आपली मदत या कृष्णप्रिया गोशाळेला द्या, कुठल्याही स्वरूपात द्या, चारा या स्वरूपात द्या.
ते कांकरेज आहे पलीकडच्या. गाई तर टिंग टिंगच येते याच्या पुढे सगळ्या.
पण इथे जे वाढलेले आता गोवंश आहे ते 56 गोवंश आहे आणि फार मोठा प्रश्न चाऱ्याचा निर्माण झालेला आहे, कारण आजूबाजूला या परिसरामध्ये चारा फार कमी आहे. मी सर्व भारतीय नागरिकांना विनंती करतो की त्यांनी फूल नाही फुलाची पाकळी या अभियानामध्ये जरूर द्या, अन्यथा आपले गोवंश टिकणार नाही, ते त्यांची कटाई सतत सुरूच राहील. ह्या कृष्णप्रियासारख्या गोशाळा आहे म्हणूनच आपले गोवंश वाचलेले आहे, हेही विसरता कामा नये. म्हणून मी प्रत्येकाला विनंती करतो, प्रत्येक नागरिकांना विनंती करतो की आपली मदत फूल नाही फुलाच्या पाकळीच्या स्वरूपात या कृष्णप्रिया गोशाळाला द्या. हे सर्व गोवंश 56 गोवंश आणि या 56 गोवंश जिथे आले कृष्णप्रिया तेथील श्री अमोलजी साठे हे आपल्याशी बोलतील. अमोलजी, काय म्हणाल या गोवंशाविषयी?
महाराज, आपण भिडे गुरुजींच्या मोहिमेमध्ये गेलो आणि ती मोहीम अर्धवट सोडून आलो तुमच्या सहकार्यानं. पण या सगळ्या गोवंशांना आपल्या इथं जे जीवदान मिळालं हे एक फार मोठं पुण्य कदाचित महाराजांनाच आपल्या हातून करून घ्यायचं होतं. हे कदाचित कटले असते सगळे गोवंश, पण आज ईश्वर कृपेने सगळे आपल्याकडे सुरक्षित आहेत. आपण त्यांची येणाऱ्या काळामध्ये चांगली निगा राखू.
बरं, मी काय म्हणतोय अमोलदादा, हे अक्षरशः नंदीसारखे सर्व गोवंश आहे, दृष्ट लागण्यासारखे गोवंश आहे. म्हणजे हे कसे काय म्हणजे कत्तलीसाठी जातात? हे चोरून आणलेले असतात की कसे शेतकऱ्यांनी विकलेले असतात?
हे बहुतेक चोरीचे पण असतात आणि बाजारामधून विकत सुद्धा घेतल्या जातात. दुर्दैवानं असं म्हटलं जातं की आपल्या राज्य सरकारनं राज्यमातेचा दर्जा गोवंशांना दिलेला आहे, गाईला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे, पण त्याची निगा नुसताच दर्जा दिला होणार नाही, तर त्याची निगा, संरक्षण, संवर्धन करण्याची जबाबदारी सुद्धा सरकारची आहे. आणि त्याच्यामुळं गोवंश तस्करी करणाऱ्यांना अगोदर फाशी दिली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
अगदी उत्तम. तर बघा, हे गोवंश पुन्हा एक वेळेस, हे 56 गोवंश ना, अक्षरशः प्रत्येक गोवंश खरंच दृष्ट लागावी असा गोवंश आहे शेतकऱ्यांचा. तर त्यामध्ये तर अनेक असे नंदी बैलच आहे, साक्षात नंदी बैल, इतके जबरदस्त इथे गोवंश आहेत. धन्यवाद. कृष्णप्रिया गोवंशसाठी आपली मदत जरूर पाठवा. आपल्या प्रत्येक सूचनांचे इथे स्वागत केल्या जाईल. संपर्क नंबर श्री अमोलजी साठे यांचा आहे.
ए कंटुले आहो,
कृष्णाप्रिया गोशाळा,वैरागड, चिखली, खामगाव हायवे वर ही येते, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
नीट खातात ना चांगलं रे.
आणि त्याचं लोकेशनही आम्ही पाठवलेलं आहे. ज्या कुणाला मदत करायची असेल त्यांनी जरूर मदत करावी. फुल नाही फुलाच्या पाकळीमध्ये त्या स्वरूपात मदत करावी. कारण आता गोवंश एकाच वेळी 56 वाढल्यामुळे तो पूर्ण मोठा ताण या गोशाळेवर आलेला आहे. मी सर्वांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की त्यांनी चारा स्वरूपामध्ये आपली मदत पाठवावी. आपली मदत ही कुणाच्याही स्मृतिप्रित्यर्थ पाठवा, पण ही गोवंश जगले पाहिजे आणि याची दखल सर्व नागरिकांनी घ्यावी. अगदी मला असं वाटते की प्रत्येकानेच या मदतीमध्ये आपला हातभार लावावा. श्री कृष्णाप्रिया गोशाळा वैरागड इथे हे गोवंश आलेले आहे आणि त्यासाठी आपण मदतीसाठी धावावं असं मला वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.